पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Malanggad आंदोलनात शिवसेनेचे दोन गट आमनेसामने आले होते. हे आंदोलन दिघे साहेबांनी सुरू केलं असून आम्ही मलंगगडाला मुक्ती देण्यासाठी आलोय, तर ते दिखावा करण्यासाठी आलेत, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी शिंदे गटावर केली आहे. त्यांचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व असून खरं हिंदुत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आहे. त्यांचं हिंदुत्व हे फक्त निवडणुकीपुरतं असून निवडणुका झाल्या की हिंदुत्वाची पुडी बांधून ते खिशात ठेवतात. त्यांची केंद्रात आणि राज्यात सत्ता आहे, मग मलंगगडाचा प्रश्न अजून का सुटला नाही, असा सवालही दीपेश म्हात्रेंनी विचारला.
तुम्ही आमच्या मंडपात बघाल ना तर इथे उभा राहायला जागा नाहीये. हा निष्ठावंतांचा मंडप आहे, हा निष्ठावंतांची छावणी आहे ही. या केंद्रामध्ये त्यांची सत्ता आहे, राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, तरी त्यांना आज आंदोलन करावं लागतंय मलंगगड मुक्तीसाठी. हे बेगडी हिंदुत्व आहे यांचं. आमचं हिंदुत्व खरं आहे आणि याच्यासाठी दिघे साहेबांपासून हे आंदोलन आम्ही छेडलंय आणि त्या आंदोलनाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे. पण आज केंद्रात सत्ता असून राज्यात सत्ता असून काय उपयोग आहे यांचा? मलंगगडाला जर मुक्ती देऊ शकत नाही तर यांनी इथे मलंगगडावर जोपर्यंत मलंगगडाला मुक्ती मिळत नाही तोपर्यंत यांनी येऊ नये मलंगगडावर, अशी माझी विनंती आहे.